हलवली संघाची मॅच तिथे संपन्न झाली. ग्राउंडच खाली झालं. जनमान टाकवे आणि नेताजी संघ वदप, चला मैदान क्रमांक 1 चा ताबा घ्या. जनमान पप्पू गुरव यांच्या वतीने सुपर रेड मारणाऱ्या खेळाडूला 500, बंधू बालेकर यांच्या वतीने या सामन्यामध्ये चालू असलेल्या सामन्यामध्ये जो खेळाडू सुपर रेड मारे.
आता वागतात वागतात तेव्हा आपल्याकडे म्हणतोय.
सोमजाई सांगवी संघ या सामन्यामध्ये विजेता ठरला तर महेंद्रजी गारे यांच्या वतीने 5000 रुपयांचं पारितोषिक सोमजाई सांगवी संघाला देण्यात येईल. हा सामना जर का सोमजाई सांगवी संघ जिंकतोय नवकुमार मुद्रेच्या विरोधात तर महेंद्र गारे यांच्या वतीने 5000 रुपयांचं पारितोषिक देणारे मितेश चौधरी यांनी एका चढाईत 2 गुणांची कमाई केली. महेश बडेकर यांच्याकडून 200 रुपयांचा कॅश प्राईज. संघाले मैदान क्रमांक 1 चा सामना चालू करा.
ते तेच बोल यार, झोपलाय त्यावर.
मैदान क्रमांक 2 वर पुढील होणारा सामना उपवणारा सामना पहिला पुकार जनमान दामखिंडी विरोधात भैरवनाथ हलिवली. जनमान दामखिंडी विरोधात भैरवनाथ हलिवली पहिला पुकार.
आणलं ना इथं कळलं का?
बरेचसे पारितोषिक सर्व देणारे दानशूर व्यक्ती आपल्या समवेत आहेत, सर्वांचे आभार. खास करून पहिल्या क्रमांकासाठी पारितोषिक 15,000 होते शरद बडे, बिपिन बडेकर यांच्या वतीने. द्वितीय क्रमांकामध्ये संदीप बडेकर साहेबांनी 10,000 रुपये पुरस्कृत केले होते, त्यामध्ये 2,000 रुपयांची अधिक पारितोषिक पप्पू शेठ गुरव यांच्या वतीने देण्यात येईल. नवकुमार मुद्रेसाठी पारितोषिक आहे सुपर रेडला 500. आता तरी मला असं वाटते जरा फेरबदल झाले पाहिजेत. कबड्डीमध्ये आधुनिकता आलेली आहे, प्रो कबड्डी लीग पर्यंत पोहोचले. आईची शपथ, ग्राउंडची शपथ, मातीची शपथ, आता तरी सोडा, सोडून द्या. आता जुने दिवस गेले, आता काहीतरी नवीन नवीन पकडा, काहीतरी नवीन पकडा म्हणजे काहीतरी नवीन शोधून नका आणू. सत्याचा विजय नेहमी होतो, कधी कधी जर्सीला लागतो मग कळत पण नाही. आणि काही खेळाडू तालुक्यातले सर्वांना माहिती आहे की हा कधी खरा बोलतच नाही.
क्रेड येईल.
सोमजाई सांगवी संघ इथे विजयी झाला. महेंद्र गारे यांच्या वतीनं सोमजाई सांगवी संघाला 5,000. हा मयूर बडेकर यांनी पारितोषिक.
नाही, मला वाटलं की त्यांनी संघांना पारितोषिक दिलंय. आकर्षक चढाई, प्रतीक बैलमाऱ्याची एक आकर्षक चढाई. मयूर गडेकर, धन्यवाद, तुमच्या मनापासून आभार. चला, बाकीचे कुणी आवाज देऊ नका, फक्त पंच चार ते खेळाडूंना लावा, माझी स्वतःची इच्छा आहे. आणि धन्यवाद पप्पू शेठ गुरव. दुसरा पुकार, जन्मन दामखिंडी विरोधात भैरवनाथ हलिवली आणि मैदान क्रमांक 2 वर पुढील होणारा सामना दुसरा पुकार, सूर्योदय पोसरी विरोधात जय हनुमान पोशीर, दुसरा पुकार. येस, सुपर रेड साठी 500 रुपयांचं कॅश प्राईज पप्पू शेठ गुरव यांच्या वतीने. उपउपांत्य फेरींना आता सुरुवात झालेली आहे. सर्व संघांना विनंती आहे की आपण सहकार. यानंतर मैदान क्रमांक 2 वर पुढील होणारा सामना सूर्योदय पोसरी विरोधात जय हनुमान पोशीर आणि मैदान क्रमांक 1 वर पुढील होणारा सामना जय हनुमान टाकवे विरोधात जय हनुमान दामखिंडी विरोधात भैरवनाथ हलिवली, दुसरा पुकार.
आपल्याकडेच बघते मॅच बघतच नाही तो.
नवकुमार मुद्रे संघ एका चढाईत 500. त्याचबरोबरीने पारितोषिक पुढे चालू राहील पप्पू शेठ गुरु आणि बंधू बालेकर यांच्या वतीने. आणि सोमजाई सांगवी संघासाठी एक सुवर्ण संधी आहे. नवकुमार मुद्रे संघाच्या विरोधात सोमजाई सांगवी संघ विजयी होतोय तर महेंद्र घारे यांच्या वतीने 5000 रुपयांचं पारितोषिक सोमजाई सांगवी संघाला देण्यात येईल. तिसरा आणि अंतिम पुकार मैदान क्रमांक 1 साठी जय हनुमान दामखुंडी विरोधात भैरवनाथ आलिवली आणि त्याचबरोबरीने सूर्योदय पोसरी आणि जय हनुमान पोशीर तिसरा आणि अंतिम पुकार मैदान क्रमांक 2 वर पुढील होणारा सामना. नेताजी संघ वदप हाफ टाइम पर्यंत मिळालेले गुण 14, विरोधी संघ जय हनुमान टाकवे संघाला मिळालेले गुण 4, 10 गुणांची आघाडी वदप संघाकडे.
परत मध्ये आता.
मुद्रे असे बरेचसे संघ आहेत. ज्या राजामुळे आपली मंदिरं जपली गेली त्या राजाच्या स्मारकासाठी इतर कोणाकडून एक छदामही ज्यांनी घेतलं नाही, गावकऱ्यांनी पुढाकारांनी छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक बांधलं. नेताजी संघ वदप खेळतोय. हा देखील असा एकमेव मुद्रे तर कबड्डी खेळाडूंची खाण आहे. सूर्योदय पोसरी विरोधात जय हनुमान पोशीर लगेचच मैदानाच्या दिशेने या. पोशीर आणि पोसरी.
युट्यूब लाईव्ह चॅनल सौजन्य लाभलं नयन भीमसेन बडेकर, समीरजी वसगे, राकेशजी बडेकर, किशोरजी बडेकर, संजयजी शेलार, समीर बडेकर आणि रुकेश बडेकर यांच्या वतीने. देण्यात येईल. फायनल मॅचच्या पहिल्या सुपर एटसाठी 2000 रुपयांचं कॅश प्राईज देण्यात येईल केतन बडेकर, कल्पेश बडेकर आणि विपिन बडेकर यांच्या वतीने.